आता तुम्ही घरात स्पीकर तुम्ही बघत असाल, हे नांगर बिंगर हे मी मुद्दाम लावले, कारण पुढच्या पंचवीस पन्नास वर्षात हे बघायला भेटणार नाही, फोटोमध्ये बघायला मिळतील. आणि ही सर्व परंपरा जुन्या रूढी आपल्या पंचक्रोशी तालुक्यात कोण प्रसिद्ध करतो याचा आम्ही युट्यूबवरती सर्च केला आणि एक नाव आम्हाला आमच्या समोर आला, तो म्हणजे कोकणी निखिल. तुम्ही सर्वांना ओळखत असाल याला, कोण कोण ओळखतो कोकणी निखिलला? तुम्ही हात वरती करा. कोकणी निखिल बरेचसे त्याचे फॉलोअर्स इथे आहेत, इथे पण फॉलोअर्स आहेत. मी स्वप्नील निखिल कोकणी निखिलला विनंती करतो की आपण दोन शब्द व्यक्त पण व्हायचं थोडक्यात आणि एखादा डायलॉग काय जो कोकण करा मजा हो काय असं काहीतरी बोलून व्यक्त व्हायचं आहे. तुमची ग्रामीण भाषा आपली.
हॅलो, नमस्कार नमस्कार. काय गाणं आहे ना? हा वासाड्या. सर्वप्रथम इंदुलकर परिवाराचे खूप खूप धन्यवाद, इथे माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला इथे आमंत्रित केला. आज खूप अभिमान वाटतं, खूप असे दिग्गज मान्यवर मोठे कलाकार यांच्या समोर माझा सन्मान होतो. त्यांना लहानापासून त्यांचा आदर्श घेत आलेलो आहे. भारतीय गुरुजी असे बरेच असे शाहिरी वर्ग आहे इथे. कोकणातली लोककला म्हणजे शक्तितुरा आणि लहानापासून आम्ही बघतो. आता मी इथे वाचलं एक भावकी एक गणपती. काही ठिकाणी एक भावकी आणि बारा गणपती असतात ना. धड एका आरतीला पुरी भावकी नाही येत, पण एक भावकी एक गणपती खूप छान आणि खूप भारी वाटलं. पहिल्यांदाच ह्या गावामध्ये आलो आहे, ते पण रात्रीचा कालोखात येताना एक डुक्कर पण घेतला आम्हाला. तर तो मला मागं ठोकताय का असं वाटलं, बॅटरी बॅटरी पण नव्हती, गाडी होती, तर भरपूर केला गेला. हा बोललो माझ्या बोललो आता सत्कार इथंच होतोय ना, डुक्करच करतोय. दादानी मगाशी माईक चालू केला, मगाशी बोललो दादा बना म्हणाले की काहीतरी दोन शब्द बोल, पण माईकला मान्य नव्हतं, माईक पण बंद पडला. तर आजकाल आपली गण गणेशोत्सव आहे आणि ह्या आपल्या उत्सवात गणपती बाप्पाला पाटाला पाय न लावणारी आपली संस्कृती. आजकाल मोठ्या मोठ्या मूर्त्या आपल्या या देखाव्यासाठी असतात. म्हणजे माझ्या भावानी एक तीन फुटाची मूर्ती आणली ना, मग मी चार पाच फुटाची मूर्ती आणली. त्यांनी केला ना म्हणून मी पण करून दाखवणार. यांनी यावर्षी वडापाव ठेवला ना, मी पुढच्या वर्षी मिसळ पाव करू. आणि ती पण कुठली वाटाण्याची, रामबा वाटाणा.
हा सगळा आपल्या ही संस्कृती, लोककला, परंपरा कोकणातली बरीच माणसं, बरीच आता जुने कलाकार आहेतच, पण आजकालची नवीन नवीन जुनी जुनी लहान लहान मुलं सुद्धा लोककला जपायचा प्रयत्न करतात. मोबाईलचा जमाना आहे, सगळ्यांना मी पण सुद्धा रील बनवतो, मी पण मोबाईल हँडल करतो. पण मोबाईल हा एक चांगली पण गोष्ट आहे, वाईट पण गोष्ट आहे. मी स्वतः सांगतो, सोशल मीडिया ही चांगली पण आहे, वाईट पण आहे. तुम्ही वापर कशा प्रकारे करा हे तुमच्यावर असतं. आज सोशल मीडियाच्या मार्फत स्वतःचा व्यवसाय पण करू शकता, स्वतः काहीतरी घडू शकता. मी आठ वर्षापूर्वीचा कोकणी, आठ वर्षापूर्वीचा निखिल आज कोकणी निखिल बनलोय. पूर्वी जो अपमान सहन केलेले आहेत, हाल अपेक्षा आहेत, गरिबीतून वर आलेलो आहे, पण आज या सोशल मीडियाच्या मार्फत तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, तुम्ही सगळ्यांनी दिलेला हा प्रेम आहे. आज हा आल्या आल्या इथे जो मान सन्मान केला आज सगळा तुमच्यामुळे आहे, श्री गणेशाच्या मुळे आहे आणि सगळी चार लोक ओळखतात हा सोशल मीडियाच्या मुळे आहे आणि त्याचा खूप खूप अभिमान वाटतो. अभिमान वाटायलाच पाहिजे, कारण आपण ज्या गोष्टी करतो त्या प्रामाणिकपणे करतो आणि अनुभवातून करतो आणि प्रत्येकाकडनं काही ना काही शिकण्यासाठी करतो. सगळ्यांचे खूप खूप आभार. पुन्हा एकदा इंदुलकर परिवार विनायकांना खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.